बहीण माझी लाडकी म्हणून सध्या महाराष्ट्रामध्ये भावाचं मात्र कौतुक होतंय, पण प्रत्येक भाऊ आपली ही बहीण आपली ती बहीण म्हणून वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं चर्चा करतायत, मागणी करतायत. कोणती बहीण कुणाची? भाऊ भावाचा राहिलेला नाही, भाऊ नेत्यांचा राहिलेला नाही, भाऊ कार्यकर्त्यांचा राहिला नाही, भाऊ जवळच्या लोकांचा राहिला नाही, भाऊ मतदारांचा राहिला नाही, भाऊ हितचिंतकाचा सुद्धा राहिला नाही, भाऊ हा कुणाचाच राहिलेला नाही. मग भाऊ बहिणीचा कसा काय होऊ शकतो? बहीण माझी लाडकी म्हणून सध्या महाराष्ट्रामध्ये भावाचं मात्र कौतुक होतंय, पण प्रत्येक भाऊ आपली ही बहीण आपली ती बहीण म्हणून वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं चर्चा करतायत, मागणी करतायत. कोणती बहीण कुणाची हे कोणताही भाऊ ठामपणे सांगायला तयार नाही, सांगू पण शकत नाही. परंतु लक्षात ठेवा, पंधराशे रुपयात बहिणीला तुम्ही खुश करू शकाल. भोळी बाबडी बहीण असते, बहिणीला भावाचा चॅप्टरपणा अजिबात कळणार नाही. भाऊ इतका डेंजर आहे, कारण भावानी ज्या पद्धतीचे बंडल आणि नोटा, काही लोक म्हणतात खोके, इतके भावानी पाहिलेत किंवा इतके भावानी दुसऱ्याला दिलेत, भाऊ इतका प्रतिष्ठा वाढवून बसलेला आहे की भावाला नक्की माहिती आहे आपल्याकडे इतका पैसा इतका पैसा आहे, फक्त तो आपल्याला शासकीय तत्वावर द्यायचा आहे. म्हणून पंधराशे रुपयामध्ये सुद्धा बहिणीच्या चेहऱ्यावर कदाचित तुम्हाला हास्य दिसत असेल, परंतु जर बहिणीला कधी काळी व्यवस्थित ओवाळणी टाकली नसेल किंवा भविष्यात टाकणार नसाल तर मात्र बहीण चिडली, बहीण रागवली, बहिणीनं दुसरा जर निर्णय घेतला तर मात्र भावाला जड जाऊ शकतं. पण भाऊ सुद्धा त्याच्यापेक्षा तरबेज आहेत. वेगळ्या वेगळ्या घरातले भाऊ असल्यामुळं भाऊ भावाला भाऊ म्हणायला तयार आहे, परंतु भाऊ भावासोबत प्रामाणिक आहे की नाही माहित नाही. एका भावाने द्यायचं जाहीर केलंय, दुसरा भाऊ देणार आहे, तिसरा भाऊ मात्र हे दोघंही माझ्याच सांगण्यावर काम करतायत किंवा माझ्या शब्दाच्या पुढे जाणार नाहीत. अशा ह्या तिघा भावांची जुगलबंदी बहिणीच्या मात्र पथ्यावर पडते, कारण तिच्या अकाउंटमध्ये, खात्यामध्ये, तिच्या घरामध्ये पंधराशे रुपये येतात. पण बहीण पंधराशे रुपयामध्ये भावावर खुश होईल असंच सध्याचं बहिणीचं जगणं आहे का? त्या भावाला अजिबात कळणार नाही की बहिणीच्या घरामध्ये मुलं शिक्षणाला आलीत, घरामध्ये दोन वेळेचं तीन वेळेचं खायला लागतं. पोराला पोरीला जर कामधंदा नसेल, रोजगार नसेल तर घर चालू शकणार नाहीत. काही बहिणी थकलेल्या सुद्धा आहेत. काय बहिणीचे लग्न व्हायचे राहिलेत, मुलंच मिळाना. तर दुसऱ्या बाजूला मुलांना कामधंदे नाहीत म्हणून मुलांना मुली कोणी द्यायला तयार नाही. अशा बहिणीच्या संस्काराचा आणि संसाराचा सुद्धा गाडा अत्यंत बिकट अवस्थेमध्ये सुरू असताना म्हणजे काय कारण आहेत ह्या सगळ्या गोष्टीची? तर महागाई आहे, बेरोजगारी आहे. महागाई आणि बेरोजगारी बरोबर सध्या पोरं कुठल्या वळणावर जात आहेत म्हणून हा धर्मांध जातीवाद आहे. एवढंच काय, सध्या महिला सुरक्षित नाहीत, मुली सुरक्षित नाहीत, मोकळा श्वास घेऊ कोण शकत नाही. स्वातंत्र्याच्या आणि स्वातंत्र्य दिनाच्या गप्पा मारल्या जातात, परंतु या स्वातंत्र्य दिनाच्या आणि या स्वातंत्र्याच्या गप्पामध्ये हक्काचं काही मिळेल की माहित नाही, परंतु आहे ते सुद्धा टिकू शकतो की नाही, अशी सगळी भ्रांत आज प्रत्येकाच्या जगण्या मरणाशी निगडीत झाली. आणि तरी सुद्धा भाऊ मात्र पंधराशे रुपये दिलेत म्हणून इतका मार्केटिंग आणि इतकी ब्रँडिंग करतोय. भाऊ भावाचा राहिलेला नाही, भाऊ नेत्यांचा राहिलेला नाही, भाऊ कार्यकर्त्यांचा राहिला नाही, भाऊ जवळच्या लोकांचा राहिला नाही, भाऊ मतदारांचा राहिला नाही, भाऊ हितचिंतकाचा सुद्धा राहिला नाही, भाऊ हा कुणाचाच राहिलेला नाही. मग भाऊ बहिणीचा कसा काय होऊ शकतो? मग भाऊ पंधराशे रुपयावर बहिणीला विकत कसं काय घेऊ शकतो? का भावाने ठरवलंय उद्याच्या येणाऱ्या विधानसभेमध्ये पाच हजार वाटण्यापेक्षा पंधराशे रुपयात आपल्याला जर बहिणीच्या चेहऱ्यावर हास्य मिळत असेल, आनंद होत असेल आणि सगळ्यात महत्वाचं या दिलेल्या पंधराशे रुपयाचं रिटर्न गिफ्ट म्हणजे आपल्याला परत जर खुर्ची मिळणार असेल, पदावर बसता येत असेल, तर त्याच भावाला त्या बहिणीचे दुःख समजून घ्यावे लागतील. भावानं स्वतःच्या आलिशान बंगल्यातून थोडं बाहेर पडून झोपडीत, खेडेगावात हाला अपेष्टा सहन करणारी किंवा गावखेड्यात कुठेही खरंच ज्या ज्या बहिणींचं अठरा विश्व दारिद्र्य आहे किंवा तिच्या मुलांकडं, कुटुंबाकडं क्वालिटीचं सगळं शिक्षण आहे परंतु संधी नाही, अशा असंख्य गोष्टी ज्यावेळेस बहिणीच्या समोर त्या ठिकाणी प्रश्नचिन्ह निर्माण करून बसलेले आहेत, अशा वेळेस त्या भावाला आपल्या भाचीसाठी, आपल्या भाच्यासाठी, आपल्या इतर गोष्टीसाठी वेळ आहे का?
का जसं आपल्या नेत्याला किंवा आपल्या सहकार्याला फसवलं आणि जो काही कार्यक्रम झाला तसाच उद्या बहिणीसोबत झाला आणि ज्या मतदारांनी आम्हाला निवडून दिलेलं आहे त्या मतदारांशी सुद्धा आम्ही प्रामाणिक राहत नसू, तर मग भाऊ तुमच्याशी, मतदारसंघाशी, तालुक्या, जिल्ह्या, शहराशी किंवा महाराष्ट्राशी परत प्रामाणिक राहील का? का तो जो कपाळावर बसलेला शिक्का आहे तो तसाच अबाधित राहील, याचा सुद्धा विचार झाला पाहिजे. कारण हा विचार गंभीर आहे, हा विचार महत्वाचा आहे, हा विचार विचार करण्याजोगा आहे असं म्हणायला हरकत नाही. परंतु परिस्थिती अशी आहे, भोळ्या बाबड्या बहिणी आणि बहिणीचे सगळे नवरे अर्थात भावाचे दाजी पंधरा लाखाची वाट बघत होते आणि पंधराशे रुपयावर येऊन हा सगळा राजकीय प्रपंच थांबला. तो त्यातही खुश नव्हता आणि तो ह्यातही खुश नाही. परंतु इव्हेंट मात्र फुल टाकून होत आहेत, गाजावाजा करून होत आहेत, हजारो कोटीच्या जाहिराती करून होत आहेत. आणि एवढं सगळं होऊन सुद्धा उद्या जर ज्या लोकांची मन दुखवली, ज्या लोकांना सध्याचं चाललेलं काहीच आवडत नाही, ती लोक तरीही ह्यांच्या पाठीशी राहतील असं जर कदाचित यांना वाटत असेल, मायबाप जनता ठरवणार आहे की कोणाच्या पाठीवर हात ठेवायचा, कोणाच्या पाठीशी राहायचं. फक्त पंधराशे रुपयामध्ये बहिणीने महिन्याचा संसाराचा गाडा चालू शकणार नाही, तेवढी मदत ही तुटपुंजी नाही. आणि बहिणीची किंमत जर पंधराशे रुपयावर होत असेल, केली जात असेल, तर त्या कर्तृत्ववान स्त्रीनं सुद्धा विचार करावा, पंधराशे रुपयात मी संसार चालू शकते का? मी माझा स्वाभिमान विकू शकते का? प्रत्येक बहिणीने सांगावं, पंधराशे रुपयात मी भावाला मतदान करणार का? पंधराशे रुपयात मी महाराष्ट्राचं आणि देशाचं चित्र बदलू शकणार का? ते बदलायचं असेल तर काहीतरी विचार केला पाहिजे, अन्यथा जनता सब जानती है असं म्हणावं लागेल. जय जिजाऊ, जय शिवराय.